कारभार आहे कसं बघतात आणि एकंदरीत आतापर्यंत त्यांनी बंड पुकारला असं देखील म्हणत होते.
आज जाहिराती पाहिल्या, जाहिरातीवरून कळलं की महाराष्ट्रामध्ये जे एक सरकार आलेलं आहे चोर आणि लफंग्यांचं, त्यांना दोन वर्ष पूर्ण झाली. ही दोन वर्ष म्हणजे फसवणुकीची दोन वर्ष. बेईमान बेईमान पद्धतीने एक सरकार स्थापन केलं, घटनाबाह्य पद्धतीने एक सरकार स्थापन केलं. नरेंद्र मोदी, अमित शाह यांनी त्या घटनाबाह्य सरकारला ताकद दिली. विधानसभेचे अध्यक्ष जे तटस्थ असतात त्यांनी पक्षपाती निर्णय देऊन हे सरकार वाचवलं. आम्ही जे म्हणत होतो की या देशातलं संविधान धोक्यात आहे, या देशातलं संविधान धोक्यात आहे, यांच्या हातामध्ये संविधानाची हत्या होते. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील सरकार. राज्यपालांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं बहुमत चाचणी घेण्याचे फरमान सोडलं. हे सरकार बनवताना पंतप्रधान, गृहमंत्री, राज्यपाल, न्यायालय, विधानसभा अध्यक्ष या प्रत्येक प्रत्येकानं बेकायदेशीर आणि घटनाबाह्य, असंवैधानिक, अनकॉन्स्टिट्युशनल अशा प्रकारची कृती केली आणि त्यातून हे बेकायदेशीर सरकार जन्माला आलं आणि ते बेकायदेशीर पद्धतीनं ऑक्सिजनवर टिकवलं. त्याच्यामुळे हे सरकार जे आहे हे फसवणुकीतून निर्माण झालेलं सरकार महाराष्ट्र राज्याच्या छाताडावर बसलेलं आहे आणि त्याची त्याचं आता हे आहे आयुष्य हे अजून दोन किंवा तीन महिन्याचं. लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला लोकांनी लाथाडलं नाक आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा या सरकारचा दारुण पराभव.
आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही उठाव केलेला आहे, त्यामुळे हा शिवसेना खरा पक्ष आमचाच आहे असं त्यांचं म्हणणं.
असं आहे की मिंधे काय म्हणतात त्याच्यावरती जग चालत नाही. कसला उठाव त्यांचा? चोरांचा उठाव, दरोडेखोरांचा उठाव, असं कधी होतं का? तुमच्यात हिंमत होती तर तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन करून स्वतःच्या चिन्हावर निवडणुका लढायला हव्या. लोकसभा निवडणुकीत मिंध्यांनी जिथे जिथे ते उभे राहिले तिथे लाखो मतं विकत घेण्याचा प्रयत्न, हेलिकॉप्टरमधून कसे पैसे उतरत होते आपण पाहिलंय. मिंधे मुख्यमंत्री अनेक मतदारसंघात चार चार दिवस जाऊन हॉटेलच्या रूममध्ये बसून कसे पैसे वाटत होते हे आपण पाहिलंय. त्याच्यामुळे उठाव कसला, हा पैशांचा उठाव होता आणि हा बेईमानीचा उठाव होता.
अनेक सवलती त्यांनी दिल्या आहेत अधिवेशनामध्ये, महिला असतील या
बघा, सरकारी जनतेच्या पैशानं लोकांना भुलवण्याचा आणि मतं विकत घेण्याचा प्रयत्न लोकसभा निवडणुकीमध्ये थेट लोकांना मतदारांपर्यंत पैसे पोहोचवून मतं विकत घ्यायचा प्रयत्न केला. या विधानसभा निवडणुका निवडणुकीआधी जनतेच्या पैशातून जनतेच्या पैशातून मतं विकत घेण्याचा हा थेट प्रयत्न, ही लाज.
फोटोग्राफी करणारा मुख्यमंत्री असल्याचा अडचण होते असे देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे.
काय म्हटले?
फोटोग्राफर असणारा मुख्यमंत्री असला की अडचण होते महाराष्ट्राची, असं देखील देवेंद्र फडणवीस.
फोटोग्राफर उत्तम फोटोग्राफर असला की महाराष्ट्राचे चित्र उत्तम काढलं जातं आणि त्याने ते चित्र काढलेलं आहे आणि ते चित्र इतकं विदारक आहे महाराष्ट्राचं आणि म्हणून लोकसभेत तुमचा पराभव झाला, त्याच्यामुळे त्यांना अडचण होणारच.